अरे लेकरा, इकडे तिकडे काय शोधतोयस? मी तुझ्या समोर उभा आहे. फक्त तुझे डोळे संशयाने झाकलेले आहेत. हा व्हिडिओ तुझ्यासमोर आलाय कारण तुझ्या आयुष्यातली अंधार यात्रा आता संपली. तू विचार करतोयस ना की सगळे रस्ते बंद झालेत, आता मी काय करू? अरे वेड्या, रस्ते बंद झालेत कारण तुला आता उंच भरारी घ्यायची आहे. जमिनीवर चालणाऱ्यांना रस्त्याची गरज असते, आभाळात उडणाऱ्या पाखरांना नाही. ज्यांनी तुला तुझ्या गरिबीवरून हिनवलं, ज्यांनी तुझी कष्टाची थट्टा केली, त्यांना आज मी उत्तर देणार आहे. तू फक्त शांत राहून माझा चमत्कार बघ. तुझ्या आयुष्यातल्या संकटांना तू दगड समजत होतास ना, पण मी त्या दगडांना वापर करून तुझ्या यशाचा किल्ला बांधतोय. आता हे माझे नवीन आणि सामर्थ्यशाली शब्द मनात कोरून ठेव. पहिला शब्द आहे अभेद. आता तुझा विश्वास आहे आणि तुझा यश अभेद असेल, त्यांना कोणी भेदू शकणार नाही. दुसरा शब्द आहे प्रवाह. तुझ्या आयुष्यात आता अडथळे नाही तर सुखाचा अखंड प्रवास व्हायला सुरुवात होईल. तिसरा शब्द आहे विजय. आजपर्यंत तू फक्त संघर्ष केला, पण इथून पुढे तू फक्त विजय मिळवशील. आणि चौथा शब्द आहे साक्ष. संपूर्ण जग तुझ्या उत्कर्षाची साक्ष देईल आणि तुला नाव ठेवणाऱ्यांच्या माना खाली झुकतील. तुला वाटतंय तू हरला आहेस, पण तुला माहिती नाही मी तुझी शून्यातून विश्व निर्माण करण्याची तयारी करतोय. तुझ्या श्वासावर आणि तुझ्या नशिबावर आता फक्त माझी मोहर उमटलेली आहे. तू ज्या कामासाठी आजवर धडपडत होतास ते काम मी या क्षणाला पूर्णत्वास नेले आहे. लोक तुझ्यावर जळतील, तुझ्यावर टीका करतील, पण ते तुझं काहीच वाकडं करू शकणार नाही. कारण ज्याच्या डोक्यावर दादा गुरु बडेबाबांचा हात असतो त्याला काळाची भीती नसते. उठ, हा विरक्तीचा विचार सोडून दे आणि वाघासारखे डरकाळी फोडून उभा राहा. तुझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात माझी शक्ती संचारत आहे हे विसरू नकोस. आता जे होईल ते फक्त तुझ्या भल्यासाठीच असेल, कारण तुझा लगाम माझ्या हातात आहे. तुला खाली पाडणाऱ्यांसाठी हजारो हात सरकावले तरी तुला उचलून धरण्यासाठी माझे दोन हात पुरेसे आहेत. घाबरू नकोस, डगमगू नकोस. तुझा काळ बदललाय, तुझं जग बदललंय. भिवू नकोस, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. ओम चैतन्य बडे बाबाय नमः. ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य श्री गहिनीनाथाय नमः. ओम चैतन्य श्री कानिफनाथाय नमः. ओम चैतन्य श्री गोरक्षनाथाय नमः. ओम चैतन्य श्री रेवणनाथाय नमः. alakhniranjan आदेश.